बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001, हिंद केसरी, भारत केसरी असा हा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 मैदानात दाखल झाला आहे. आणि मैदानात दाखल झाल्यानंतर एक फेरासुद्धा झाला आणि आता आज एक प्रेक्षणीय टॉपची लढत अशी पाहायला सुद्धा मिळणार आहे. होय मित्रांनो, एक मथुरची आज शर्यतसुद्धा होणार आहे. ती कोणासोबत होईल हे आपण व्हिडिओमध्ये घेऊन येऊयाच. पण मित्रांनो, आता आपण पाहूया की मथुरचा नक्की फेरा कोणासोबत झाला. तर मथुरचा फेरा आज उसाटणे या मैदानात, उसाटणे येथे एक बिनजोडचं मैदान पार पडतं आहे आणि याच मैदानात मथुरचा वजीरसोबत, वजीर या नंदीसोबत फेरा झाला आहे. आणि आता लवकरच एक प्रेक्षणीय टॉपची लढत आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, मग तुम्हाला काय वाटते, मथुरा 1001 आज बिनजोडचा मानकरी होईल का? गेल्या मैदानात जे 16 तारखेला खिडकाळी या ठिकाणी मैदान झालं होतं, त्या मैदानात मथुरने एक शर्यतसुद्धा जिंकली होती. तर मथुरला या आजच्या शर्यतीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मथुर आज शर्यत जिंकेल का? तसेच शर्यत कशी होईल हे कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.